नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Karad नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कराडमधील सर्व प्रभागामध्ये उमेदवार देण्यास लोकशाही आघाडी सक्षम असून समविचारी लोकांना बरोबर घेऊन लोकशाही आघाडी या निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीच्या अनुषंगानं लोकशाही आघाडीची प्रमुख कार्यकर्त्यांची तसेच पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लोकशाही आघाडी कराडमध्ये सर्व प्रभागामध्ये उमेदवार देण्यास सक्षम असून राजकारण विरहित सर्व समविचारी मंडळींशी चर्चा करून सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक लढवणार असल्याचे माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील यांनी सांगितलं. कराड नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवार पेठेतील सारडा लॉन येथे लोकशाही आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीप्रसंगी ते बोलत होते. बाळासाहेब पाटील म्हणाले, कराड शहराला ऐतिहासिक व राजकीय पार्श्वभूमी असून कराड नगरपालिकेवर अनेक दिवस प्रशासक असल्यामुळे नागरिकांच्या समस्या सोडवण्यास अडचणी आल्या. शहरातील नागरिकांनी नेहमीच सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची परंपरा टिकवून ठेवली आहे. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत लोकशाही आघाडी सर्व प्रभागामध्ये उमेदवार देण्यास सक्षम असून शहराच्या विकासासाठी, शांततामय सहजीवनासाठी समविचारी मंडळींना बरोबर घेण्याची तयारी असून त्याबाबत सर्वांशी चर्चा करणार आहे. माझं गाव कराड, मी गावासाठी ही संकल्पना राबवून कराडमध्ये लोकशाही आघाडीने महापूर, कोरोना यासारख्या नैसर्गिक आपत्तीमध्ये देखील उल्लेखनीय कार्य केलेलं आहे. भविष्यात शहराच्या सर्वांगीण विकासाची कामे व शहरवासियांची सेवा करण्याची संधी कराडमधील नागरिक लोकशाही आघाडीला देतील असा विश्वास देखील बाळासाहेब पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. या बैठकीला लोकशाही आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.